नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या स्वराज लाईव्ह या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, ठाकरे गटातून संजय कदमांची संपर्क पदावरून हकलपट्टी की पदोन्नती, रायगड जिल्हा ठरतोय चर्चेचा विषय. रायगड जिल्हा संपर्क प्रमुखपदी नव्याने नागेंद्र राठोड यांची वर्णी करण्यात आली आहे. विधानसभेची निवडणूक जवळ आली असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दक्षिण रायगड संपर्क पदावरून संजय कदम यांची हकालपट्टी केली आहे. नव्याने नागेंद्र राठोड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पोलादपूर तालुक्यातून येणाऱ्या संजय कदम यांच्या नेतृत्वात महाड विधानसभेत ठाकरे गटाला बऱ्यापैकी यश आले होते. आता मात्र त्यांच्या उचलबांगडीने रायगड जिल्ह्यात चर्चेला उधाण आले आहे. नागेंद्र राठोड यापूर्वी महाड विधानसभा संपर्क प्रमुख होते. आता मात्र त्यांना दक्षिण रायगडची जबाबदारी ठाकरे गटाकडून देण्यात आली आहे. मुळात महाड विधानसभेत ठाकरे गटामध्ये दोन गट पडले असून येणाऱ्या काळात निष्ठावंत शिवसैनिक स्नेहल जगताप यांच्या विरोधात अपक्ष फॉर्म भरण्याच्या तयारीमध्ये असल्याची प्राथमिक माहिती स्वराज लाईव्ह चॅनलला मिळाली आहे. येणाऱ्या काळात अजून किती जणांची पदावरून हकलपट्टी होते हे पाहणं तितकेच महत्वाचे ठरणार आहे. संजय कदम यांच्या हकलपट्टीवरून संजय कदम काय निर्णय घेणार आहेत याकडे रायगडच्या जनतेचे लक्ष लागून राहिले आहे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.